अमेरिकेतील कॅलिफोर्निया राज्याचे प्रसिद्ध अभिनेता अर्नोल्ड श्वार्झनेगरने रस्त्यावरील त्यांच्या ब्रॉन्झच्या पुतळ्याखाली झोपलेल्या स्थितीतील स्वतःचे छायाचित्र सोशल मीडियावर पोस्ट केले आणि दुःखद भावनेने लिहिले, काळाच्या ओघात सगळे कसे बदलत असते. वय झाल्यामुळे त्यांनी हे लिहिलेले नव्हते, तर ते कॅलिफोर्निया राज्यातील गव्हर्नर असताना ज्या आलिशान हॉटेलमध्ये त्यांच्या हस्ते उद्घाटन झालेले होते त्या हॉटेलच्या प्रवेशद्वारात त्यांचा पुतळा आज देखील उभारलेला आहे. त्यावेळी हॉटेल व्यवस्थापकाने त्यांना आश्वासन दिले होते की तुम्ही कधीही या, तुमच्यासाठी एक खोली कायम राखून ठेवलेली असेल. गव्हर्नर पदाची मुदत संपल्यानंतर अर्नोल्ड त्या हॉटेलमध्ये गेले तेव्हा त्यांना खोली देण्यास व्यवस्थापकाने नकार दर्शविला. सगळ्या खोल्या आधीच बुक झाल्याचे त्यांना सांगण्यात आले. मग त्यांनी एक कवर उचलले आणि त्या हॉटेलसमोरील स्वतःच्याच पुतळ्यासमोर त्यावर ते झोपले आणि लोकांना त्यांच्याविषयी कल्पना करण्यास सांगितले. त्यांना सगळ्यांसाठी असा संदेश द्यायचा होता की जेव्हा ते पदावर होते तेव्हा सगळे त्यांच्या पुढे पुढे करत होते आणि जेव्हा ते पदावरून पाय उतार झाले तेव्हा मात्र सगळे त्यांना ते विसरले आणि हॉटेल व्यवस्थापकाने दिलेले आश्वासन देखील पाळले नाही, कारण काळ बदलला होता. त्यामुळे तुमचे पद, तुमची मालकी, तुमची शक्ती, तुमची बुद्धिमत्ता यावर विश्वास ठेवू नका. हे सगळे काही टिकून राहत नसते. तुम्ही म्हणजे तुमचे पद नाही. अंतर्मनातील आनंद शोधा. दुसऱ्याकडून कौतुक, सन्मान होईल अशी अपेक्षा ठेवू नका. लोक कधीच तुम्हाला किंमत देत नसतात, ते फक्त तुमच्या पदाला किंमत देत असतात. धन्यवाद मित्रांनो. स्टोरी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि आपल्या Sahityachya Rangchhata चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.